स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी बांगलादेशमध्ये गेलेले कांद्याचे कंटेनर भारत सरकारने सुखरूप परत पाठवावे. तसेच आज त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून हिंसाचाराच्या ठिकाणी बांगलादेशमध्ये हा सगळा करून शांतता करावी, तसेच शेतकऱ्यांच्या लाखो टन कांदा गेलेला असून तो सडला नाही पाहिजे म्हणून त्यावर देखील विचार करावा, कारण शेतकऱ्यांच्या जीवन वर्णनाचा प्रश्न आहे आणि आजची जी परिस्थिती बांगलादेशमध्ये चालू आहे त्या परिस्थितीवर देखील त्यांनी दुःख, वेदना तसेच चिंता व्यक्त केली आहे. आज करोडो रुपयांचा कांदा हा बांगलादेशात गेला असून शेतकऱ्यांचा जीव धाकधूक करीत आहे. तसेच आज बांगलादेशमध्ये हिंसाचार हातच्या बाहेर गेला असून त्याच्यावर देखील चिंता व्यक्त केली आहे. तसेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देखील त्यांनी पत्र लिहिले असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दखल घ्यावी व शेतकऱ्यांचा लाखो टन कांदा कंटेनर वाचवावे अशी मागणी महाराष्ट्राचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी आज पत्रकारांशी बोलताना आपलं मत व्यक्त केलंय.
बांगलादेशामध्ये जी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळं तिथली सगळी अंतर्गत व्यवस्था ठप्प झालेली आहे आणि भारताबरोबरचं दळणवळण थांबलेलं आहे. त्याचा फटका आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. कांदा घेऊन जाणारे ट्रक सीमेवर थांबलेले आहेत. तेव्हा केंद्र सरकारनं हस्तक्षेप करून आता जे काही काळजीवाहू सरकार बांगलादेशमध्ये आहे त्यांच्याशी चर्चा करून हा भारतीय शेतकऱ्यांचा आणि विशेषतः नाशिकच्या शेतकऱ्यांचा जो कांदा बांगलादेशमध्ये जातो तो रस्त्यात थांबलेला आहे, तो सुरळीत जावा यासाठी प्रयत्न करावा अशी मी शासनाला विनंती करतो. आजच मी पंतप्रधानांना त्या संदर्भातलं एक पत्रही लिहिलेलं आहे आणि शासनानं तातडीनं हस्तक्षेप करून हा कांद्याचा प्रश्न सोडवावा अशी आमची शेतकऱ्यांची इच्छा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.